नमस्कार मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रासह पुन्हा पावसाचा जोरदार हा जोर वाढला आहे. शेतकरी शेतकरी मित्र जे आहेत हा चिंतित आहे. याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, इथं जे आहे तुम्ही इथे बघा, सोलापूर मागील एक तासापासून जे आहे मित्रांनो तुफान पावसानं इथं हजेरी लावली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, सोलापूरमध्ये मागील एका तासापासून तुफान पावसाला सुरुवात झाली आहे. एन एन दिवाळीच्या सोलापूरकरांना जो आहे मुसळधार पावसाने झोडपले आहे. शहरातील विविध ठिकाणी जे आहे भाग असलेला तासनतास पाऊस हा सुरूच आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर आलेला जो आहे पाऊस आता आल्याने सोलापूरकरांची चांगली तारांबळ उडली आहे. चित्र आणि पाहायला मिळत आहे. सोलापूरकरांचा इश सोलापूरकरांना हा येलो इशारा देण्यात आल्यानंतर हा दिल्यानंतर आज धुवाधार पावसाची हजेरी जिल्ह्यातील अनेक भागामध्ये आज दिवसभर पाऊस आभाळ वाटू लागले आहेत. मित्रांनो, रात्रीत पावसाला सुरुवात झाली आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला तर तुम्ही इथे बघू शकता, सातारा जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्यात हवामान खात्यानं येलो अलर्टसुद्धा जारी करण्यात आली होती केला होता. त्यानुसार आज सातारा जिल्ह्यात अचानक पावसानं धुमाकूळ घातला आहे. कराड तालुक्यासह आणि तालुक्याला जोरदार पावसाने झोडपले आहे. विजेच्या कडाकला कड कडकडासह पावसाने गेल्या तीन तासापासून हजेरीही लावलेली आहे. पावसामुळे शेतीचे शेतीचे मोठ्या प्रमाणात जे आहे मित्रांनो इथे नुकसान झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचत आहे. पावसामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान, पावसामुळे शेतीचे झालेले नुकसान विविध पिकांवर झाले आहे. विशेषतः सोयाबीन, मका, उडीद, कांदा, कापूस आणि मूग, उडीद आणि धान्य, मका मका यासारख्या पिकांचा फटका बसला आहे. सततच्या पावसामुळे शेतात पाणी साचले आहे. गेलेले शेतकरी बऱ्याच शेतकरी मित्रांचे जे पिकं होते ते वाहून गेलेले आहे. वाहून गेल्यानंतर पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात हे नुकसान झालेलं आहे. पिकांचेही वाया गेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठी आर्थिक नुकसान झाली आहे. मोठ्या संकटांना संकटांना शेतकऱ्यांना हे सामोरे जावं लागत आहे. तर काही भागामध्ये पूर आल्याचे सुद्धा विकास विकसित जमिनी ज्या वाहून गेल्या आहेत त्यांनासुद्धा नुकसान भरपाई द्यावी अशी शासनाकडे शेतकऱ्यांची मागणी करण्यात येत आहे. तलाठ्यांनीसुद्धा पंचनामे करावे, तहसीलदारांनीसुद्धा पंचनामे करावे. मोठमोठ्या जमिनी वाहून गेल्या ज्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना जे आहे आता नुकसान भरपाई द्यावी असे आधीसुद्धा शासनाला सांगण्यात येत आहे. मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी मित्रांनो, पावसासंदर्भात किंवा बऱ्याच शेतकरी योजनांच्या संदर्भात आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत संपूर्ण माहिती मिळत असते. त्यासाठी चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी माहितीही मिळत राहील. तर आता भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.